आजची व्हिडिओ खास अंधश्रद्धा मिटवण्याकडे एक पाऊल. मित्रांनो, मी अशाच ठिकाणी रोज संध्याकाळी जेवण झाल्यानंतर येत असतो. हे आपलं बोधिवृक्ष. इथं पूर्ण म्हणजे जिथपर्यंत बघशाल तिथपर्यंत बोधिवृक्ष आहे. पूर्ण बोधिवृक्ष आहे, पूर्ण लाईन. कमीत कमी या लाईनीत 20 ते 25 झाडं बोधिवृक्षाची आहे. पुढला कॅमेरा लावून दाखवतो तुम्हाला. पूर्ण सर्व झाडं बोधिवृक्षाचे आहे. पूर्ण झाडं बोधिवृक्षाचे आहे. सांगायचं मुद्दा असा आहे, बघा मग मित्रांनो, जॉगिंग ट्रॅक आहे, कोणीही नाही फिरायला. दुसरीकडं सापडते पण इथं नाही. मुद्दा असा आहे का तुम्हाला सांगायची गरज नाही, आपण पिंपळाच्या झाडाला सर्वात जास्त महत्त्व देतो. त्याचं कारण असं आहे, गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती पिंपळाच्या झाडाखाली झालेली आहे आणि पिंपळाचं झाड नाईटच्या टायमाला ऑक्सिजन देत असतो. त्यामुळं पिंपळाचं झाड खूप गरजेचं आहे निसर्गामध्ये. झाडांचा जर राजा जर म्हणलं तर पिंपळाचं झाड. तर मित्रांनो, अंधश्रद्धा सांगायची अशी तुम्हाला माहीतच आहे. पिंपळाच्या झाडाखाली लोक काय सांगतात, बरंच बरंच काही आता काय काय असतं पिंपळा झाडाखाली, कोणी काय म्हणते त्याला, लग्न न झालेल्या व्यक्तीला खैस खैस असतो, कोणी देव असतो, कोणी काय असतं म्हणतात. रात्री पिंपळाच्या झाडाखाली जाऊ नये म्हणतात. मी रोज येतो, कुठल्याही प्रकारची अडचण नाही मला. बरेच जण म्हणतात तिकडे जायचं नाही, पण मी येतो, कारण आपण अंधश्रद्धा मानित नाही. असो मित्रांनो, काय करायचंय दाखव. अरे नाही, काय करायचं दाखव. कोण काय करायचंय
तिच्याकडे मोबाईल. तिचा व्हिडिओ काढायचा.
आता? रात्रीच कसं येईन?
तेच म्हणते मी तुला.
पूर्ण पिंपळाचे झाड, कमीत कमी 20 ते 25 आणि समोर पाण्याचा ओढा.
पिंपळ बासकी आता.
करू कट.
किती जण आले लाईव्ह?